नमस्कार, दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. येत्या रविवारी म्हणजे उद्या दिनांक 6 ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर शहराच्या मध्यवर्ती भागात मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचा सन्मान मेळावा आणि त्याचबरोबर राज्य शासनाने घोषित केलेल्या काही शासकीय योजनेचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदय आणि शासनातील वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा एक आगळा वेगळा कार्यक्रम महिला भगिनीसाठी या नवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दुपारी 1:30 वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. माझी जिल्हाभरातील आणि संभाजीनगर महसूल विभागातील सर्व महिला भगिनींना विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि या शासनाच्या या कार्यक्रमाला आपल्या उपस्थितीमुळे निश्चितपणे शोभा येणार आहे. तरी माझी नम्र विनंती आहे की परिसरातील सर्व महिला भगिनी, नागरिक, लोकप्रतिनिधी या सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर दुपारी 1 वाजेपर्यंत आपण येऊन स्थानापन्न व्हावं अशी माझी आपणा सर्वांना प्रशासनातर्फे विनंती आहे. धन्यवाद.